जर राष्ट्रवादीने युती संदर्भात जर एक पाऊल पुढे टाकलं तर तुमची भूमिका काय असेल शिवसेनेची?
कसं असतं, वेळोवेळी प्रत्येक गोष्ट केली गेली पाहिजे. ज्या वेळेला आम्हाला एकमेकांना प्रस्ताव द्यायचे होते त्यावेळेला भाजपा आणि शिवसेनेने एकमेकांना प्रस्ताव दिले, ते प्रस्ताव ॲक्सेप्ट झाले आणि त्याच्यानुसार युती झाली. आजपर्यंत माझ्याकडे किंवा दादांनी सांगितल्याप्रमाणे भारतीय जनता पक्षाकडे राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचा कुठलाही प्रस्ताव आमच्याकडे आलेला नसल्यामुळे आम्ही त्या युतीवरती आता विचार करू शकणार नाही.
दादा, पण महायुतीमध्ये तुम्ही आहात, राज्याच्या सत्तेत सोबत आहात, तर तुमचंही कर्तव्य होतं एक वेळ त्यांचा शब्द विचारणं. तुमच्याकडून का शब्द गेला नाही तिकडे?
नाही, शब्द जाण्याचा विषय नसतो, संवाद हा महत्त्वाचा असतो. संवाद जर दोघांमध्ये असेल तर युती होईल, संवाद नसेल तर युती कशी होईल? आमच्यामध्ये संवाद होता म्हणून ती युती झाली.
त्यांच्याशी संवादही नाही का काही असं किंवा प्राथमिक बोलणीही झाली नाही का?
आमच्याशी त्यांनी केला नाही ना. नाही, प्राथमिक बोल.
योगेश दादांनी आता म्हटलंय की त्यांच्याकडनं जर आलं तर आम्ही वरिष्ठांशी चर्चा करू, विचार विनिमय करू. तुम्ही मात्र दरवाजे बंद केला तर.
ते जर सकारात्मक राहिले.
नाही, दरवाजे बंद करण्याचा विषय नाही. आता वेळ निघून गेलेला, 2 दिवस फॉर्म भरायचे उरलेले आहेत. आता केव्हा प्रस्ताव येईल, केव्हा तो वरती जाईल.